नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे एका शेतकऱ्याची आपल्याला कमेंट आली होती की अद्रक पिकामध्ये टरबूज घेऊ शकतो का आणि केव्हा घेतला पाहिजे, याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. <clears throat> शेतकरी बांधवांनो, अद्रक पिकामध्ये, आले पिकामध्ये जर ज्या शेतकऱ्यांना समजा खोडव्यासाठी नियोजन करायचं असेल किंवा मार्च एप्रिलनंतर आले काढायचे असेल समजा, <clears throat> अशा शेतकऱ्यांनी समजा जर टरबूज पिकाची लागवड जरी केली तरी काही हरकत नाही आहे. आले पिकामध्ये टरबूज आंतरपीक म्हणून चांगल्या प्रकारे जे आहे का येत असतं, त्याचे बरेचसे फायदे आहे. टरबूज पीकही निघत असतं, त्याचबरोबर आले पिकाला पण त्याचे चांगले फायदे होत असतात. सर्वप्रथम <clears throat> ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला असेल, अजून जर बघितलं आपण आता एक साधारणपणे आता डिसेंबर स्टार्ट झालेला आहे, आज 1 डिसेंबर आहे आणि जे प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आहे त्यांचा अजून पाला पूर्णपणे बऱ्यापैकी म्हणजे 80 ते 90% बेस्ट आहे. त्यामुळे त्या प्लॉटमध्ये आपण सध्या तरी टरबूजची लागवड करू शकत नाही. टरबूजचीच नाही, त्याचप्रकारे दुसरी पण जसे मक्का झाले, गहू झाले, सूर्यफूल झाले, ज्या पिकांची आपण लागवड करत असतो समजा, तर ती करू शकत नाही आहे. कारण की ज्या प्लॉटमध्ये पाला जास्तीचा वाढलेला असेल अशा वेळेला बेडच्या खालचा जो भाग असतो तिथे आपण गहू असो किंवा मग सूर्यफूल असो, मक्का असो, जे पण पीक लावणार आहे किंवा टाकणार आहे त्याला सूर्यप्रकाश जर मिळाला नाही तर त्याचं जर्मिनेशन होत नसतं, त्याचा पाहिजे असा उतार होत नसतो. त्यामुळे सध्या तर आपण त्यामध्ये काही करू शकत नाही. पण एक साधारणपणे जर विचार केला आपण तर एक <clears throat> 10 ते 15 जानेवारीपर्यंत पाल्यामध्ये बऱ्यापैकी समजा प्लॉट जो आहे का आपला बऱ्यापैकी मॅच्युअर होत असतो, पाला जे आहे का डाऊन होत असतो. तर पाला डाऊन होत असताना खालच्या बेडचा जो गाभा असतो खालचा, तर तो पूर्णपणे थोडासा ओपन दिसायला चालू होत असतो. झाडाला आपण जे पण पीक घेणार आहे आंतरपीक, त्याला सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी जे आहे का मदत होत असते. तर अशा वेळेला आपण जानेवारीमध्ये एक साधारणपणे 15 ते 20 जानेवारीच्या आसपास जर आपण लागवड केली तरी काही हरकत नाही आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्याला टरबूज पिकाची जर लागवड करायची असेल तर टरबूज पिकाची लागवड करत असताना आपल्याला जे आहे का जेव्हा आपला पाला एक साधारणपणे 70 ते 80% पाला बसणार आहे, बांडी पडणार आहे समजा, त्यावेळेला जे आहे का आपण टरबूज पिकाची जे आहे का लागवड करू शकतो. लागवड करत असताना आपल्याला बीज प्रक्रिया आपल्याला करायची नाही आहे, रोपच ट्रान्सप्लांटिंग करायचं आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच की आपण जरी रोप जरी लावलं समजा तर आपल्याला जे आहे का आपण एक साधारणपणे 15 ते 20 दिवस आपण लागवडीपेक्षा पुढे राहत असतो. जे शेतकरी समजा बियाची लागवड करत असतात, बीचं जर्मिनेशन होईपर्यंत यापर्यंत हाईट होईपर्यंत एक साधारणपणे 15 ते 20 दिवस जे आहे का चालले जात असतात. त्यामुळे जर आपल्याला टरबूज पिकाची जर लागवड करायची असेल अद्रकमध्ये तर आपण 15 ते 20 जानेवारी नंतर लागवड करू शकता. त्याच्यासाठी आपल्याला रोपच लावायचं आहे. रोप लागवड जर केली आपण तर आपल्याला त्याचे एका प्लॉट लवकर येत असतो, त्यामुळे कमी कालावधीमध्ये प्लॉट आपल्याला डेव्हलप करण्यासाठी चालना मिळत असते. त्याचबरोबर टरबूज पिकाची जर आपल्याला लागवड करायची असेल तर व्हरायटीमध्ये जसं बाहुबली आहे, सिम्बा आहे, मॅक्स म्हणून आमच्या भागामध्ये या व्हरायटी लावत असतात. तुमच्या भागामध्ये कुठली व्हरायटी चांगली आहे, चांगल्या व्हरायटीचं सिलेक्शन करून तुम्ही ट्रान्सप्लांट आपलं रोपांची लागवड करू शकता. एकदम चांगल्या प्रकारे प्लॉट डेव्हलप होत असतो, त्याचा फायदा टरबूजला तर होतोच, त्याचबरोबर आपली जी अद्रक असते तिला पण एकदम चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर आपण आंतरपीक म्हणून टरबूज घेतल्यामुळे आपल्याला त्याचा जो आपण आले पिकाला जो खर्च केलेला असतो तर तो खर्च भरून निघण्यासाठी टरबूजाचा आपल्याला जे एका बऱ्यापैकी त्याचा फायदा होत असतो. शेतकरी बांधवांनो, आपण <clears throat> अद्रकमध्ये टरबूज आंतरपीक घेतल्यानंतर एक साधारणपणे विदाऊट मल्चिंग असतं ते, तर त्याचं जरी नियोजन आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर आपला जो प्लॉट असतो एक साधारणपणे 70 ते 80 दिवसापर्यंत जे का प्लॉट येत असतो. पण जर स्टार्टिंगलाच प्लॉट आपला चांगला डेव्हलप झाला नाही टरबूजचा तर एक साधारणपणे 90 ते 95 दिवसापर्यंत पण तो घेऊ शकतो. त्यामुळे जर आपल्याला आंतरपीक म्हणून जर टरबूज घ्यायचं असेल तर सुरुवातीचे जे एक 15 ते 20 दिवस असतात तेच खूप महत्त्वाचे असतात. एका वेळेला जर प्लॉट चांगला डेव्हलप झाला, वेली जरी व्यवस्थित लागला तो, तर आपल्याला पुढे जे येणारे प्रॉब्लेम आहे तर ते जास्तीचे येत नसतात. मागील वर्षी त्याचबरोबर जेव्हापासून समजा आपण शेतीमध्ये मी बघतोय तर बरेचसे शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट चुकतं, तर प्लॉट जे आहे का मागे पुढे होत असतो टरबूजचा प्लॉट आले पिकामध्ये. त्यामुळे सुरुवातीचे जे 15 ते 20 दिवस असतात तर ते खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आंतरपीक म्हणून टरबूज घ्यायचं असेल तर त्यांनी टरबूज पीक घेऊ शकता. पण पाला जेव्हा आपला 70 ते 80% बसेल तेव्हा आपण त्याची लागवड करू शकता आणि चांगल्या प्रकारे जे आहे का प्लॉट डेव्हलप करून आपल्या खर्चामध्ये जो खर्च झालेला आहे आले पिकाला तर तो खर्च काढण्याचा जे आहे का आपण प्रयत्न करू शकतो. आपल्याला चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आले पिकामध्ये टरबूज पीक कधी कधी घेतलं पाहिजे, त्याचबरोबर त्याचं नियोजन कसं केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.